ठेलारी व चारण यांच्या दोन गटात काठ्या काठ्यांनी तुफान हाणामारी, 8 जण जखमी, त्यात दोन जण गंभीर. शेतात गुरे चारण्यावरून ठेलारी व चारण यांच्या दोन गटात 25 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजच्या सुमारास तालुक्यातील कळमसरे येथे वाद झाला. या वादाचे पर्यावसन तुफान हाणामारी झाले असून या हाणामारीत दोन्ही गटाचे एकूण 8 जण जखमी झाले आहेत. त्यात दोन जणांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना धुळे येथे रेफर करण्यात आले आहे. या हाणामारीत भरत पन्नालाल चारण वय 16, सागर पन्नालाल चारण वय 24, महेश पन्नालाल चारण वय 18 व दुसऱ्या गटातील भैया यादव ठेलारी, देवराम पदम शिंदे, बारकू मल्हार पांढरे, पांडू पदम ठेलारी त्यांच्यावर शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. तर याच हाणामारीत बारकू मल्हार ठेलारी व पांडू पदम ठेलारी यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने पुढील उपचारासाठी धुळे येथे रेफर करण्यात आले आहे. कळमसरे शिवारात राजेंद्र गुलाबसिंग गिरासे यांचे शेत कापूस उपाडून देण्याच्या बदल्यात मेंढ्या चारण्यासाठी ठेलारी यांनी विकत घेतले होते. मात्र चारण यांनी सदर शेतात बळजबरीने गुरे घालून चारू लागल्याने वाद झाला. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत दोन्ही गटातील तक्रारी दाखल झाल्याने गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable PB Nandale हे करीत आहे.